कोल्हापुरातील यादवनगरमध्ये प्रशिक्षणार्थी IPS अधिकारी ऐश्वर्या शर्मा यांच्या पथकावरील हल्ल्याची घटना ताजी असतानाच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल यांना किणी टोलनाक्यावरील कर्मचाऱ्यांच्या मगरुरीचा अनुभव आला. उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या बाबतीत घडलेल्या या घटनांवरून कोल्हापूरचा बिहार होतोय की काय अशी भीती व्यक्त होतीये.
किनी टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांच्या अरेरावीच्या घटनांमध्ये मंगळवारी आणखी भर पडली. पण यावेळी नाक्यांवरील कर्मचाऱ्यांनी थेट IAS दर्जाच्या अधिकाऱ्याची गाडी अडवून जी भाषा वापरली ती महाराष्ट्राला आणि कोल्हापूरला शोभणारी नव्हती. मंगळवारी जिल्हा परिषदेचे CEO Aman Mittal यांची गाडी रोखून त्यांच्यासह त्यांच्यासोबत असलेल्या एका IAS अधिकाऱ्याला धक्काबुक्की आणि शिवीगाळ करण्यात आली.
खूप माझ्यासाठी जे त्यांनी मला जो सांगितलं, तर त्यांनी एकतर हे सांगितलं की तुम्ही कोण आहे आम्हाला सांगायचे आणि आम्ही 10 अधिकारी विकत घेऊन, एक हे मला खूप वाईट वाटलं. आणि दुसरं त्यांनी असं सांगितलं, ज्यावेळी आम्ही पोलीसला कॉल करत होते की पोलीसला पण आम्ही विकत घेऊन इतके रुपये देऊन तितके रुपये देऊन, तर ही दो गोष्ट मला खूप वाईट वाटली. आणि त्यापूर्वी जर इनिशियली त्यांनी काय सांगितलं की आम्ही खूप मोठे आहे, म्हणजे ते खूप मोठे आहे, तुम्ही काय करतात हे ते, तर हे 2-3 गोष्ट जी होती ते वाईट वाटली. आणि ही माझ्यासोबत आणि जो माझे सहकारी जो आहे ते कदम साहेब, ते क्लास 1 ऑफिसर आहे आणि त्यांना धक्काबुक्की केली. तर ही जो दोन गोष्ट आहे ना, म्हणजे मला ते शिवीगाळ करणं हे मला वाईट वाटली की ते इव्हेंच्युअली ते एक बिझनेस आहे टोल कलेक्शन, त्यामध्ये माझं काही ते नाही आहे. ते फक्त ह्यावर मला थोडा आक्षेप झाला की तुम्ही असं कसं अधिकाऱ्यांवर आणि असं टीका करू शकता.
दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल यांना झालेल्या शिवीगाळीचा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी देखील आज तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. सायंकाळी पेठवडगाव पोलिसांनी अमन मित्तल यांची भेट घेऊन घडलेल्या प्रकाराबद्दल अधिक माहिती घेतली. किनी टोलनाक्यावर घडलेला हा पहिलाच प्रकार नाही. इथं सर्वसामान्यांना नेहमीच अशा अरेरावीचा सामना करावा लागतो. आता इथले कर्मचारी थेट अधिकाऱ्यांना विकत घेण्याची भाषा बोलू लागल्यामुळे संबंधित यंत्रणांनी याची गांभीर्यानं दखल घेण्याची गरज निर्माण झाली आहे.